च्या विद्यार्थ्यांच्या पालकांची आणि शिक्षकांची पहिलीच आपली शिक्षक पालक सभा या ठिकाणी आपल्या विद्यालयामध्ये आयोजित केलेली आहे. खरोखरच आपलं विद्यालय अगदी नावाजलेलं विद्यालय आहे असं म्हणायला वावगं ठरणार नाही, कारण आपल्या या विद्यालयाची स्थापना एकोणीसशे सदुसष्ट साली झालेली आहे. न श्रद्धे सात्वे देवा हे ब्रीदवाक्य घेऊन श्री दत्त एज्युकेशन संस्था अंकलखोप संचलित हिंद केसरी गणपतराव आंधळकर हायस्कूल आंधळी हे लहान रोपटं एकोणीसशे सदुसष्ट साली आपल्या या आंधळीच्या प्रांगणामध्ये लावलं, त्याचा आता मोठा वटवृक्ष झालेला आहे. आणि ही आपली शाळा आंधळीच्या नाथबाबाच्या पांढरीमध्ये आहे, पीर साहेबाच्या सानिध्यात आहे, असं आपलं लोकेशन आहे. आणि अतिशय शांत आणि सुंदर ठिकाणी प्रशस्त असं क्रीडांगण लाभलेली अशी ही शाळा आहे. आजच्या या शिक्षक पालक सभेसाठी शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष माननीय वाय एस माने साहेब, त्याचबरोबर शिक्षणतज्ञ शहाजी माने सर, माजी चेअरमन धोंडीराम माने, त्याचबरोबर बेनाप्पा निशांतराव पाटील, त्याचबरोबर ग्रामपंचायत सदस्य राजूभाऊ, तुम्ही सर्व सुजाण पालक आणि माता भगिनी, विद्यार्थी विद्यार्थिनी हे सर्वजण उपस्थित राहिला, त्याबद्दल मी सर्वांचं प्रथमतः आपली संस्था आणि विद्यालयाच्या वतीनं हार्दिक हार्दिक स्वागत करतो. मी उपस्थित सर्वांना विनंती करतो की क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचं पूजन व्यासपीठावरील सर्व प्रमुख अतिथींनी करावं अशी मी सर्वांना विनंती करतो.